माधवनगर गावात मोकाट जनावरांनी हैदोस घातला असून नागरिक त्रस्त झाले आहेत. माधवनगर जकात नाक्यावर मोकाट जनावरांनी ठिय्या मांडला आहे. खास करून गायींचा कळप रस्त्याच्या मधोमध ठाण मांडलेला असतो. या ठिकाणी अघोषित रास्तारोको कायम सुरू झाला आहे. यामुळे छोटे मोठे अपघात होत आहेत. तसेच अलीकडे गावात डुकरे, कुत्रे आदी मोकाट जनावरांच्या संख्येतही मोठी वाढ झाली आहे. अशा मोकाट जनावरांचा बंदोबस्त करण्यात यावी अशी मागणी नागरिकांतून होत आहे. नागरिकांच्या अनेक तक्रारीनंतर माधवनगर ग्रामपंचायतीकडून अशा मोकाट जनावरांबाबत ठोस निर्णय घेतला असून लवकरच त्याची अंमलबजावणी केली जाणार आहे. माधवनगर ग्रामपंचायत हद्दीमध्ये अनेक महिन्यापासून गाई, डुकरे, कुत्रे अशा मोकाट जनावरांच्या संख्येत प्रचंड वाढ झाली आहे. ही मोकाट जनावरे भंगीबोळा बरोबर नागरिकांच्या घरादारात मोकाट फिरत आहेत. या जनावरांना हुसकावण्याचा प्रयत्न केल्यास ही जनावरे नागरिकांच्यावर हल्ले करीत आहेत. यामुळे अनेकांना जायबंदी व्हावे लागले आहे. ही जनावरे भंगीबोळ, गटारीतील घाण नागरिकांच्या अंगणात आणून टाकत आहेत. यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. याबाबत अनेक तक्रारी ग्रामपंचायतीकडे आल्या आहेत. यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. या संदर्भात अनेक नागरिकांनी माधवनगर ग्रामपंचायतीकडे तक्रारी केल्या आहेत. नागरिकांच्या वाढत्या तक्रारी आणि त्यांना होणारा त्रास लक्षात घेऊन माधवनगर ग्रामपंचायतीने या मोकाट जनावरांबाबत ठोस निर्णय घेतला आहे. याची अंमलबजावणी करण्यापूर्वी माधवनगर ग्रामपंचायतीच्या वतीने अशा जनावरांच्या मालकांनी त्यांची जनावरे पकडून घेऊन जावेत असे आवाहन स्पीकर रिक्षाच्या माध्यमातून नागरिकांना करण्यात आले आहे. अन्यथा ही मोकाट जनावरे ग्रामपंचायतीकडून पकडून नागरिकांचा होणारा त्रास दूर केला जाणार आहे, अशी माहिती माधवनगरचे सरपंच अंजू तोरो, उपसरपंच राजकुमार घाडगे व सर्व ग्रामपंचायत सदस्य यांनी दिली आहे.